नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या दोन गटांमधल्या पुण्यातील महायुतीच्या किंवा युतीच्या ज्या चर्चा होत्या त्या चर्चांना अखेर विराम मिळालेला आहे. ही चर्चा करताना अजित पवार यांनी अशा प्रकारे खेळी केली की शरद पवार यांच्या पक्षाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागला. एकीकडे आमची चर्चा सुरू आहे, आम्ही चर्चा करतो आहोत, या एका नुसत्या घोषणेमुळेच किंवा या सगळ्या प्रस्तावामुळे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आपल्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देखील दिला. पण ही चर्चा सुरू आहे की नाही, त्याच्यामध्ये कोणता प्रस्ताव आला होता किंवा प्रस्ताव आला होता किंवा नव्हता हे देखील कोणी जाहीरपणे सांगितलं नव्हतं. खुद्द खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील अगदी दोन दिवसापूर्वी असं म्हणाल्या होत्या की याबाबत आमच्याकडे कोणताही प्रस्ताव आलेला नव्हता. मग तरीही प्रशांत जगताप यांना पक्ष सोडून जाण्यापासून कोणीही रोखलं नाही. सारा उलगडा हा सत्तावीस डिसेंबरच्या मध्यरात्री समोर आला आणि हा उलगडा होता अजित पवार यांनी केलेल्या तटबंदीचा. त्यांनी अशी तटबंदी केली की शरद पवार यांच्या पक्षाला या चर्चामधून माघार घ्यावी लागली. आता ते अजित पवार यांनी यांचा प्रस्ताव काय होता, एक तर आम्ही तुम्हाला तीस ते पस्तीस पेक्षा जास्त जागा देणार नाही आणि ज्या जागा दिल्या त्या तुम्हाला घड्याळ या चिन्हावरती लढाव्या लागतील. म्हणजे एका प्रकारे शरद पवार यांच्या पक्षाचं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण हाच मार्ग अजित पवार यांनी ठेवलेला होता. अशी इतकी चतुर खेळी अजित पवार यांनी खेळली की आमची चर्चा झालीच नाही किंवा आम्ही चर्चेसाठी गेलोच नव्हतो अशी सारवासारव करायची वेळ शरद पवार यांच्या पक्षाचे नेते अंकुश काकडे यांच्यावर आली. अंकुश काकडे यांना ही सगळी सारवासारव करताना बरीच कसरत करावी लागली, पण व्हायचा तो धोका शेवटी झालाच. त्यामुळे पुन्हा मग महाविकास आघाडीसोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला चर्चा सुरू करावी लागली आणि त्यासाठी मग पक्षाच्या नेत्यांना देखील धावपळ करावी लागली. खरोखरीच एकतर अनेकांचा विरोध होता की तुम्ही अजित पवार यांच्या पक्षासोबत जाऊ नका, तुम्ही भाजपला विरोध करता आणि भाजपच्या सोबत सत्तेत सहभागी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करायची बोलणी करता, हे देखील अनेकांना पटलेलं नव्हतं. त्यामुळं शरद पवार यांच्या साऱ्या पुरोगामी भूमिकेवरती, सुप्रिया सुळे यांच्या वकुबावरती आणि एकूणच शरद पवार यांच्या पक्षाच्या अस्तित्वावरती प्रश्न उभे राहिलेले होते आणि हे बरोबर अजित पवार यांनी ओळखलं, म्हणूनच मग तुमचा पक्ष आज ना उद्या हा आमच्या सोबत येणार आहे, त्यामुळे या महापालिकेच्या निमि निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आमच्यामध्ये आत्ताच सामील व्हा, आत्ताच सहभागी व्हा, अशा प्रकारची खेळी मग अजित पवार यांनी केली. पण एवढं होऊनही शरद पवार पक्षाचे काही लोक सावध झाले नाहीत. त्यांनी पुण्यामधली आपली सगळी चर्चा फिसकटलेली आहे, आपल्या चर्चेमध्ये अजित पवार यांनी आपल्याला गुंगवलेलं आहे आणि आपलाच पक्ष गिळंकृत करण्याचा अजित पवार हे प्रयत्न करत आहेत, याचं ढळढळीत उदाहरण असताना देखील खासदार अमोल कोल्हे हे आज भल्या पहाटे पुन्हा अजित पवार यांना भेटायला गेले. त्याचं कारण काय सांगितलं तर आम्हाला राष्ट्रवादीशी युती पिंपरी चिंचवडमध्ये करायची आहे. म्हणजे जे अजित पवार पक्षाला पुण्यामध्ये गिळंकृत करायला निघालेले आहेत ते पिंपरी चिंचवडमध्ये सवलत देतील असा अशी शंका राष्ट्रवादीच्या लोकांना अमोल कोल्हेंना का आली नाही याचाच खरं तर मला प्रश्न पडलेला आहे. अजित पवार यांचं म्हणणं अतिशय सोपं होतं किंवा त्यांच्यासाठी अतिशय योग्य वेळ होती. शरद पवार यांच्या पक्षाचं पुण्यामध्ये एकदा सामिलीकरण झालं म्हणजे त्यांच्या पक्षाचे उमेदवार घड्याळावरती आले की तो सगळा संदेश हा राज्यभरामध्ये जायला वेळ लागणार नव्हता. कारण पुणे हाच असा जिल्हा आहे ज्या ठिकाणी अजित पवार आणि शरद पवार हे यांचं सगळं अस्तित्व हे केंद्रीय स्थानी आहे आणि जे पुण्यामध्ये घडलं असतं तेच मग उद्या महाराष्ट्रामध्ये आपसुकरित्या घडून आलं असतं. पण शरद पवार यांच्या पक्षांची खेळी चुकली, पण देर से आहे लेकिन दुरुस्त आहे असं म्हणावं लागेल. ज्या क्षणी अजित पवार यांनी स्वतःच अगदी शरद पवार यांच्या शिष्ट शिष्टमंडळाला जेव्हा या अटी सांगितल्या तेव्हा देखील जे चर्चेला गेलेली नेते मंडळी होती म्हणजे अंकुश काकडे, विशाल तांबे, प्रकाश मस्के या मंडळींना अजित पवारांनी कोंडीत पकडल्याचं लक्षात आलं. मग सरते शेवटी पुन्हा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याशी त्यांना संपर्क करावा लागला आणि यांच्याच आदेशानुसार अजित पवार यांच्याशी बोलणी झालेली होती. पण अजित पवार यांनी आपल्याच पक्षाला जेव्हा गिळंकृत करण्याचा प्लॅन आखल्याचं शरद पवार यांच्या लक्षात येताच त्यांनी ही बोलणी तातडीने थांबवली. त्यामुळे सध्या तरी अजित पवार यांचा हा प्लॅन फिसकटला आहे. आता याच्यामुळे पुण्यामध्ये काय होणार आहे तर तिरंगी निवडणुका होऊ शकतात, म्हणजे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार यांचा पक्ष आणि महाविकास आघाडी अशा तीन पातळ्यांवरती पुण्यातली निवडणूक होऊ शकणार आहे. याच्यामध्ये विनाकारण प्रशांत जगताप यांचा बळी गेला असं बोललं जातंय आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे. जर अजित पवार यांनी तुम्हाला कोणताच प्रस्ताव दिला नव्हता, अजित पवार यांची खेळी तुमच्या लक्षात आली नव्हती, तर मग हे प्रशांत जगताप यांना सरळपणे थेटपणे का सांगितलं नाही? त्यांनी तर याच मुद्द्यावरनं पक्ष सोडला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता. पण अजित पवार यांनी देखील शरद पवार पक्षाचं प्रतिमेचं पूर्ण हनन झाल्यानंतरच असा काही प्रस्ताव ठेवला की शरद पवार यांना त्या चर्चेतनं माघार घ्यावी लागली. अजित पवार यांचं म्हणणं असं होतं आणि ते त्यांनी बेधडकपणे बोलून दाखवलेलं होतं, आज ना उद्या हा तुमचा पक्ष आमच्यामध्ये विलीन होणार आहे, या पक्षाचं नेतृत्व माझ्याकडे येणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये शरद पवार यांची राज्यसभेची मुदत संपणार आहे, त्यामुळं ते तसेही ॲक्टिव्ह राजकारणातून निवृत्त होणार आहे. त्यामुळं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचा पक्ष हा माझ्या हवाली करा, माझ्या स्वाधीन करा, पण जोपर्यंत शरद पवार हयात आहेत तोपर्यंत ते असं करून देणार नाहीत, हा देखील मेसेज या फिसकटलेल्या चर्चेमधनं समोर आलेला आहे. त्यामुळं आता तरी अजित पवार यांच्याविषयी सुप्रिया सुळे यांनी कठोर आणि स्पष्ट भूमिका घ्यावी हेच या सगळ्या फिसकटलेले चर्चेचं म्हणणं आहे. तर सुप्रिया सुळे यांना हे समजेल का आणि उमगेल का, हाच खरा प्रश्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.